त्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी योजना सुरू केली आणि अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला बंद पाडण्याचा प्रयत्न केला परंतु हा एकनाथ शिंदे शब्द दिलेला पाळतो कमिटमेंट पाळतो म्हणून ही योजना सुरू झाली आणि ही योजना कुणाचाही मायकाला लाला तरी बंद होणार नाही इथं बघा सर्व समाजाच्या आमच्या बहिणी हिंदू आहेत मुसलमान आहेत सगळ्या आहेत सर्व लोक मिळत ना लाडली बहिणी हो योजना सगळ्यांना भेटते ना लाडली बहिणी हो योजना तुमची कायम सुरू राहणार कारण तुमचा हा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दिसून झालेली आहे आणि म्हणून विकासासाठी आपल्याला या ठिकाणी परिवर्तन घडवणं गरजेचं या भूमीत आल्यानंतर हे अहिल्या होळकरांची भूमी हे पवित्र भूमी आहे इथं खऱ्या अर्थाने ही माती संतांची आहे पराक्रमाची आहे जनतेच्या किष्टाची आहे आणि मधून इथे इथे आल्यानंतर लोक कल्याण आणि विकासाच मी त्या ठिकाणी विचार आपल्या समोर मांडणार आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की पायलताई बापना आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायलताई आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचे या ठिकाणी निधी एवढा प्रचंड प्रमाणात आला परंतु निधी आल्यानंतर कामं अडवणं थांबवणं त्याला स्थगिती देणं एकाने आणलं की दुसऱ्याने थांबवायचं दुसऱ्याने आणलं की त्यांनी थांबवायचं या सगळ्या भांडणामध्ये या माणूस जामखेडची जनता भांडून निघाली आणि म्हणून जी या ठिकाणची बक्तेदारी आपल्याला म्हणून काढायची आहे ना काय करायचं आहे इथल्या प्रस्थापितांना घरी पाठवायचं आहे ना विकासाची गंगा आणायची आहे ना रस्ते चांगले पाहिजे पियाला पाणी पाहिजे पाहिजे चांगले शौचालय सुंदर पाहिजे गार्डन पाहिजे मुलांना खायला मग काय करायला लागेल धनुष्य मानावर बटन दाबायला लागेल ना जात पात धर्म सगळं विसरून तुम्हाला धनुष्य बाणावरच शिक्का मारा लागेल धनुष्य बाण हा विकासाचा परिवर्तनाचा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या जिल्ह्याला नाव देण्याची संधी मला मिळाली हे मी जामखेडचा खऱ्या अर्थाने जामखेडच्या विकासाचा नवा अध्याय या निवडणुकीमध्ये लिहिला जाणारा जामखेडकरांनी कधी पाहिला नाही असा विकास तुमची शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि म्हणून तर जम खेळला डायरेक्ट ऍक्शनची गरज आहे आणि शिवसेना नेहमी ऍक्शन मोडवर असते आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो हा एकनाथ शिंदे कधी कारण देत नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन जागेवर आणि म्हणून कोणतंही कारण या ठिकाणी द्यायला मी आलो नाही या भाग भागामधला विकास आपल्याला करायचं आहे मी आपल्याला एवढं सांगतो की गेल्या तीन वर्षापासून अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो मी तेव्हाही लोक म्हणायचे सीएम मध्ये चीफ मिनिस्टर म्हणायचो सीएम मध्ये कॉमन मॅन आता लोक म्हणतात

सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला हे हरमत झालेलं नाही कधी पचनी पडलं नाही ते नेहमी म्हणाले आता मुख्यमंत्री पद जाईल सरकार पडेल असं करत करत अडीच वर्ष मी काम केलं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांना खरा ज्योतिषी कोणी मिळालाच नाही आणि रोज नवीन नवीन ज्योतिष बनवायचे पण मी कधीही माझा फोकस गळू दिला नाही मी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं मी आरोपाला कानातून उत्तर दिलं आणि म्हणूनच मायुतीला विधानसभेत दोनशे बत्तीस जागा आमदार मिळून दिले या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला आतापर्यंत सगळे विक्रम म्हणून टाकले आणि म्हणून मी सांगतो मी शांतपणे लोकांची कामं करतो मी आरोपाच्या मागे आण कौन का बोलता है जमा के दांत नहीं है ये मनु ने के संग एक दो शब्द आप लाल दो ओली संग मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ शीशे से कब तक तोड़ोगे मिटने वाला मैं नाम नहीं तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक रोकोगे आगे बोलो पायल

मी आपल्याला सांगतो सत्तर हजार लोकांना सत्तर हजार रुग्णांना त्यांचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय आणि आठवण सांगतो कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर एक मुस्लिम मुलगी आली त्या मुलीच्या हातामध्ये छोटं बाळ होतं छोटा बच्चा था। मेरे विचार लगाए मजाक लगाए डरते नहीं थे मुलीची मैं भी मनालो लगाए था लो तो हिंदी इतनी बोलने लग ये दुआ है यो क्या हुआ बोले ये दुआ है तो बताओ क्या हुआ मगर लक्षण आलन है ये मनाली आपने तीन लाख रुपया मुख्यमंत्री सहायता निधि से दिया ये मेरी बेटी का ऑपरेशन हुआ और उसकी जान बच गई इसलिए मैंने उसका नाम दुआ रखा है मला आता कोल्हापूरला कधी गेलो कि नवरा बायको आणि ते छोटे बाळ आता कुठं झालं ते घेऊन भेटतात तरी जात पात धर्म आपण पाहिला ना मदत करताना एवढ्या योजना माझ्या महिला भगिनींसाठी केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेख लाडकी लखपती एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत एस टी मिळ ना पचास टक्का अर्धा तिकीट अर्ध्या तिकीटात जातो ना अर्धा तिकीट केलं ज्येष्ठांना सवलत दिली वयोश्री योजना केल्या या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण या सरकारने मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला एका मुलीने आत्महत्या केली होती ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के सरकार भरत होत पन्नास टक्के पालक भरत होते पालक पन्नास टक्के भरू शकत नाही असं तिला वाटलं आणि वडील आत्महत्या करतील असं वाटलं त्या मुलीला म्हणून तिने स्वतःच आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी घटना घडली पण तुमच्या एकनाथ शिंदेने विचार केला आपल्या मुली शिक्षणासाठी वंचित राहत असतील आत्महत्या करत असतील तर कर सरकारचा काय होतं ला, मुली उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांना शंभर टक्के सवलत अनेक निर्णय आपण घेतले मी आपल्याला सांगतो कि आता एक नवीन पर्व आपल्याला बघायचं या अशा परिस्थितीमध्ये कसे राहणार धुळीचे साम्राज्य रोगराई मुलांना सगळं काय काय आजार होणार आणि सगळं बदलायचं असेल तर नगर विकास विभाग माझ्याकडे रस्त्यांना पण आपण पैसे दिले त्यावेळेस आणि त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारक ते करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा आराखडा आपण बरोबर सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा जेव्हा आपण मुख्यमंत्री होतो ही पवित्र भूमी आहे आणि म्हणून या जाणकारी साठी देखील जे जे काही आवश्यक का आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला जे आवश्यक आहे मला सांगत होते रस्ते रस्त्यांसाठी पाणी योजनेसाठी डेजसाठी कुठल्या कुठल्या योजना तुमच्या प्रलंबित आहे त्या सर्व योजना या ठिकाणी प्लॅन जो विकास आराखडा तो देखील चांगला झाला पाहिजे आणि म्हणून नगर विकास खात तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि हो चांगले रस्ते गार्डन मैदान आणि विकास आराखडा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो आहे अनेक लोक

लेकिन एक बार मैंने कमिटमेंट मैं खुद की भी नाही सुनता आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो जे दिलेले शब्द आहे हे शब्द पाहणार आहात तुमचा ना शिंदे आहे माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे तुम्ही या सर्व योजना तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या कुणाही माळीचा लाल बंद करू शकणार नाही एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आणि सगळ्यात मोठ पद मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री यापेक्षा या राज्यातल्या करोड लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ जी मला ओळख मिळाली ती सगळ्यात मोठी ओळख आहे आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे लाडक्या भावाने विनंती आहे की आता हे बदला परिवर्तन आणा अरे काय किती धूळ आहे किती घाण आहे हे सगळं बदलायचं असेल तर हे सगळं सुरू आहे ही लढाई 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 सत्तेची आहे ही लढाई स्वतःची आहे पण तुम्हाला लढाई करायची विकासाची आणि म्हणून ताई बापना आणि त्यांचे सर्व सहकारी यांना तुम्ही निवृत्त दोन तारखेला तुम्ही भंडनुष्य बाणा समोर पटेल दामू यांना दिसेल बदललेला दिसेल परिवर्तन घडवलेलं दिसेल प्रस्तापितांच्या विरुद्ध ही विकासाची लढाई आहे आणि म्हणून शिवसेना म्हणजे विकास शिवसेना म्हणजे या ठिकाणी परिवर्तन लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही आणि म्हणून जनतेचा आवाज एकच आला पाहिजे जनतेचा आवाज विकासाचा ध्यास हाच आवाज आपल्याकडे आला पाहिजे आणि म्हणून दोन तारखेला आपण हे पवित्र काम करा तुम्हाला मी सांगतो इतके वर्ष तुम्ही बघितलं ना इतके वर्ष सत्ता देऊन बघितलं आता तुम्ही एकदा या धनुष्य शिवसेना आणि पायल ताई ही आपली लडकी बहीण हातात सत्ता देऊन बघा हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द दे आपल्याला देतो मला लवकर जाणं असल्यामुळे निवडणुकीत दोन तारखेला इतिहास घडवा तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायला हा एकनाथ शिंदे तुमच्याकडे हजर झाले धन्यवाद जय आदरणीय साहेबांचा सन्मान केला जातोय पायमजी आकाश बापना सर्व जनसेवक मदानीकरांना सन्मान घ्या आणि